यवतमाळ शहरातील गाडगेनगर येथे पतीकडून पत्नीची हत्या, यवतमाळ शहर हादरले. कौटुंबिक कलहातून लोखंडी रॉडने हल्ला करून पतीनेच पत्नीची हत्या केली. ही घटना आज दिनांक 14 एप्रिलला यवतमाळ शहरातील गाडगेनगर परिसरामध्ये घडली. शालू प्रवीण शास्त्रकार, राहणार गाडगेनगर, यवतमाळ असे हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे. तर बाळू उर्फ प्रवीण शास्त्रकार, वय वर्ष 42, राहणार गाडगेनगर, यवतमाळ असे आरोपी पतीचे नाव आहे. आज दिनांक 14 एप्रिलला दुपारच्या सुमारास पती प्रवीण व पत्नी शालू या दोघांमध्ये वाद झाला. त्यानंतर पती प्रवीणने लोखंडी रॉडने पत्नी शालूवर हल्ला चढविला. यामध्ये शालू गंभीररित्या जखमी झाली आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. घटनेनंतर मारेकऱ्याने स्वतःच पोलीस ठाणे गाठून आत्मसमर्पण केले. या घटनेची माहिती मिळताच यवतमाळ शहर पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा करून मृतदेह वसंतराव नाईक शासकीय दवाखान्यामध्ये शव विच्छेदनकरिता पाठविला. या घटनेने यवतमाळ शहरात खळबळ उडाली आहे. या घटनेचा पुढील तपास यवतमाळ शहर पोलीस करत आहे.